नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये सध्या आपल्याला उघडीक दिसून येते आहे, मात्र 20 ऑगस्टपासनं पुन्हा एकदा सार्वत्रिक मुसळधार पावसाला राज्यामध्ये सुरुवात होणार आहे, असा इशारा जो आहे हवामान अभ्यासक पंजाब डख आणि हवामान खात्याकडनं देण्यात आलेला आहे. तर तेच नेमकं आपण बघणार आहे. 20 तारखेपासनं नेमकी पावसाची अपडेट जी आहे ती कधीपर्यंत राज्यामध्ये असणार आहे आणि कोणत्या भागामध्ये पावसाचा हा सर्वाधिक जोर असेल, म्हणजेच की कोणत्या भागामध्ये कोणत्या जिल्ह्यांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस होणार आहे, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही अत्यल्प कमी राहील, याची संपूर्ण सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण जी अपडेट राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे 20 ऑगस्टपासनं पुन्हा एकदा मुसळधार पावसाला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. 20 ऑगस्ट ते त्या ठिकाणी जे आहे 28 ऑगस्टपर्यंत अतिशय मुसळधार पाऊस राज्यामध्ये राहील. सार्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस राहील. सततधार पावसाची ही सुरूच असणार आहे. म्हणजेच की 8 दिवस राज्यामध्ये कंटिन्यू त्या ठिकाणी पावसाचे असतील. ढगाळ वातावरण संपूर्ण राज्यामध्ये सक्रिय असेल आणि पावसाचा जो जोर आहे तो अतिशय त्या ठिकाणी जास्त राहणार आहे. अनेक भागांमध्ये ढगफुटी व अतिवृष्टीची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर राज्यामध्ये जे आहे पुन्हा एकदा पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळेल. तर यामध्ये सर्वाधिक पावसाचा जो जोर राहणार आहे तो म्हणजे आपल्याला विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये बघायला मिळेल. मराठवाडा व उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर थोडा कमी असणार आहे, मात्र पावसाची रिपरिप रिमझिम जी आहे मध्यम स्वरूपाचा पाऊस जो आहे तो या भागामध्ये देखील सक्रिय असेल. तर यामध्ये आपण जर एकेका भागाचा विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये 20 तारखेपासूनच आपल्याला 19च्या रात्रीपासूनच ढगाळ वातावरण सक्रिय झालेलं दिसून येईल. 20लाच पावसाची सुरुवात झालेली दिसून येणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात देखील समान परिस्थिती असेल. या ठिकाणी अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये देखील आपल्याला समान परिस्थिती बघायला मिळणार आहे. म्हणजेच की 20 तारखेपासनं ढगाळ वातावरणासह मुसळधार पाऊस या भागामध्ये बघायला मिळेल आणि ही पावसाची सक्रियता पुढील 8 दिवस असणार आहे. म्हणजेच की 21, 22, 23, 24, 25, 26, 27 आणि 28 ऑगस्टपर्यंत ही मुसळधार पावसाची त्या ठिकाणी सक्रियता असणार आहे. आतापर्यंत आलेल्या अपडेटनुसार 28 तारखेपर्यंतची आपण अपडेट देतोय. पावसाची सक्रियता पुढे वाढू सुद्धा शकते याची सुद्धा संकेत जे आहे ते देण्यात आलेले आहेत. मराठवाड्यातील आपल्याला हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, लातूर, धाराशिव हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये पावसाचा जोर जो आहे तो आपल्याला मध्यम स्वरूपाचा बघायला मिळेल, तर काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील त्या ठिकाणी होणार आहे. पावसाची जी सक्रियता आहे ती आपल्याला 20 म्हणजे की त्या ठिकाणी 20 तारखेला थोडी कमी दिसून येईल. 22, 23, 24 तारखेदरम्यान मोठ्या प्रमाणावर पाऊस होण्याची शक्यता मराठवाड्यात वर्तवण्यात येत आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर भागामध्ये पुन्हा एकदा पावसाने जोर पकडल्याची त्या ठिकाणी आपल्याला अपडेट मिळत आहे. म्हणजेच की पावसाचा जो जोर आहे तो पुन्हा एकदा 20 ते 28 तारखांदरम्यान अतिशय मुसळधार अशा प्रकारचा या भागामध्ये असणार आहे. कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा संपूर्ण कोकणाचा जो भाग आहे या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता चांगल्या प्रकारची असणार आहे. पुन्हा एकदा नदी नाले मोठ्या प्रमाणावर वाहतील अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी बरसणार आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर हा भाग देखील या भागामध्ये देखील पावसाची त्या ठिकाणी सततधार बघायला मिळेल. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे नगर परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पाऊस होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी जे आहे अतिवृष्टीसारखा पाऊस बरसण्याची शक्यता आहे, कारण कमी दाबाचा पट्टा जो आहे तो पूर्णपणे आपल्याला पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर कोकणपट्टी व मुंबई, ठाणे, पालघरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये कमी दाबाचा पट्टा हा तीव्रतेने सक्रिय होताना दिसून येईल आणि त्यामुळे या भागामध्ये मोठा पाऊस होण्याची शक्यता जी आहे ती शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील आपल्याला मोठा पाऊस होण्याची शक्यता जी आहे ती आपल्याला 23, 24, 25 आणि 26 तारीख 26 ऑगस्ट दरम्यान वर्तवण्यात येत आहे. या तारखेदरम्यान जे आहे नदी नाल्यांना, ओढ्यांना पूर येईल अशा प्रकारचा मुसळधार पाऊस जो आहे तो आपल्याला नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो उत्तर महाराष्ट्राचा जो पश्चिमेकडील भाग आहे या भागामध्ये वर्तवण्यात येत आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील पूर्वेकडील भाग. पूर्वेकडील भागामध्ये आपल्याला भुसावळ, जळगाव खानदेश, नंदुरबार, धुळे हा भाग त्या ठिकाणी समाविष्ट होतो आणि या भागामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती मध्यम स्वरूपाची असणार आहे. अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल तर काही भागांमध्ये जे आहे भाग बदलून त्या ठिकाणी अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस देखील राहणार आहे. त्यामुळे याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घेणे अत्यंत गरजेचे आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये 20 ऑगस्टपासून पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे आणि ही पावसाची सक्रियता जी आहे ती 28 ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये असेल. सार्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस असेल, पावसाची सततधार ही त्या ठिकाणी असणार आहे.
त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी आपली शेतीची काही कामे असतील तर ती 20 ऑगस्टपर्यंत त्या ठिकाणी आटपून घ्यावीत, जेणेकरून समोर त्यांना कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही आणि आपली शेतीची कामे जी आहे, शेतीचे नियोजन त्यांचे झालेले असेल. कारण 20 ते 28 ऑगस्ट राज्यामध्ये अतिशय मुसळधार पावसाचे असणार आहे, असे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी देखील अंदाज वर्तवलेला आहे. तर हीच होती आपली पावसाची अपडेट, राज्यामधील पावसाची अपडेट. या ठिकाणी 20 ते 28 ऑगस्टपर्यंत पावसाची अपडेट आपण या ठिकाणी बघितलेली आहे. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.